निसर्गाचा झालेला प्रकोप आणि जायकवाडी जलाशयातून सोडलेलं अतिमुसळधार पाणी या सर्व घटनेमुळे पैठणपासून तर खाली नांदेडपर्यंत जी गोदाकाठची गावं आहेत ती पूर्णपणे पाण्याने वेढलेली होती. परतूर तालुक्यातील चांगतपुरी, सावरगाव, गोळेगाव, गंगासांगवी ही गावं पूर्णपणे स्थलांतरित झालेली होती. येथे आमदार बबनराव लोणीकर साहेबांच्या सूचनेनुसार, त्यांनी केलेल्या आवाहनानुसार विविध सामाजिक कार्यकर्त्यांनी अन्नछत्र सुरू केले, नागरिकांना स्थलांतराची व्यवस्था केली, राहण्याची व्यवस्था केली. पण मुख्य प्रश्न होता तो जनावरांचा. आज आपण चांगतपुरी येथे आहोत. अडीचशे ते तीनशे जनावर आहेत आणि त्यांच्या चाऱ्याचा प्रश्न हा बिकट बनला होता. सामाजिक संस्थांना लोणीकर साहेबांनी आवाहन केलं आणि आज तुकारामजी आबा सोळंके आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी, सरपंचांनी आपल्याला या ठिकाणी जवळपास दोनशे जनावरांचा चारा पोहोच केलेला आहे. दुपारनंतरही आणखीन काही सामाजिक संस्था या ठिकाणी लोणीकर साहेबांनी सांगितल्याच्या नंतर चारा वाटप करण्यासाठी येणार आहेत. अडीचशे जण तीनशे जनावर आहेत. आम्ही देखील सर्व गावकरी विनंती करतो की जनावरांसाठी चारा पाठवा आणि फिल्टरचं पाणी देखील गावकऱ्यांसाठी पाठवा, कारण की या ठिकाणी पाणी अशुद्ध झालेलं आहे. गावात पाणी साचल्याने बोरवेल जे पाण्याचे स्रोत ते, ते खराब झालेले आहेत. जनावरांना जनावरांना पाणी आणि या ठिकाणी चारा पाठवावा अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.